नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण पिंपळनेर येथील पानखेडा या गावामध्ये 32वा आदिवासी दिन हा साजरा करण्यात येत आहे. संमेलन आहे. या संमेलनाच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. लहान मुलं देखील आहे. काही विदेशातून आलेले लोक देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आदिवासी कल्चर या संदर्भामध्ये अनेक वेळा वाद निर्माण होतात, परंतु आज आदिवासी बांधवांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मोठा जनसागर या ठिकाणी जमलाय. एक संदेश या ठिकाणी मधून आदिवासी बांधवांना देण्यात येत आहे भारताला की आदिवासी हे एक आहे, परंतु ह्या दुर्बल लोकांकडे शासन हे लक्ष देत नाही, त्यांच्या मागण्या देखील पूर्ण होत नाही. आज या पिंपळनेर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज आदिवासी बांधव एकत्र आलाय. त्यांची संस्कृती देखील तुम्ही बघू शकता. लाखोच्या संख्येने बांधव इथे उपस्थित असताना तरी शासनाला का जाग येत नाही? इथे जे संमेलन होतात, आपण काही महिलांना, युवकांना विचारू ते कुठने आले, ते काय सांगणार, आपण कुठने आलात? आपण नाशिक.
आम्ही नाशिकहून आलोय. हो.
नाशिकवरून आले. किती लोक आले?
आम्ही 15-17 लोक.
15.
17, हा.
काही मुलं देखील आहे या ठिकाणी, आपण त्या मुलांना देखील. बेटा, तुम्ही कुठने आलात?
उमरपाटा. उमरपाटा.
उमरपाटा. कुठलं गाव?
दरीपाडा.
दरीपाडा. या ठिकाणी मुलं असतील, महिला असतील, युवक असतील, काही शिक्षक वर्ग देखील आहे. सर, काय सांगणार, आपण कुठून आलात?
आम्ही नाशिकवरून आलो.
नाशिक. हो. या ठिकाणी अनेक लोक दुरून या ठिकाणी आलेले आहेत. आज आदिवासी कल्चरच्या संदर्भात आपण काही त्यांना प्रश्न. सर, क्या कहेंगे आदिवासी कल्चर के बारे में?
हाँ, सबसे पहले तो जोहार. आपके चैनल के माध्यम से मैं यही कहना चाहूंगा कि मैं लगातार ये चौथा प्रोग्राम मेरा आदिवासी एकता परिषद सम्मेलन में. इसका सबसे पहले मैं झाबुआ में गया था, उसके बाद फिर छोटा उदयपुर गुजरात में, फिर इससे आगे सेलवास में.
आप कौन से डिस्ट्रिक्ट से हो?
हम राजस्थान जोधपुर से.
राजस्थान से.
क्या कहेंगे आप, कितने लोग यहाँ आए?
हमारे राजस्थान से करीब 150 लोग हम जोधपुर से आए हैं.
आज ये सम्मेलन है, सम्मेलन के इसके माध्यम से क्या संदेश आप ये करना चाहते हो?
बस सम्मेलन में यही कहूँ, आदिवासी सब एकता बना के रखे, जहाँ जरूरत पड़े आदिवासी अपनी एकता दिखाए.
आज यहाँ बहुत सारे लोग आए, तो आज आपका क्या कहना होगा कि आप क्या कहेंगे आज ये सम्मेलन के?
मैं आदिवासी भाइयों से यही कहना चाहूंगा, एक तो नशा से दूर रहे, बच्चों को पढ़ाए और अभी राजनीति में भी हम सब एक हुए तो सब एक होके काम करेंगे तो ही हमारे आदिवासियों की मांगे मानी जाएगी. अभी तक हमारे जितनी भी सरकार आई, हमारे आदिवासियों का हक आदिवासी का हक नहीं दिया गया, तो हम अपने अधिकार की लड़ाई जल जमीन जमीन की है, वो लड़ते रहेंगे।
जल जमीन जंगल की लड़ाई, सर क्या कहेंगे? जल जमीन जंगल की लड़ाई अभी तक के आदिवासियों की मिली नहीं है, ऐसा इनका कहना है. क्या कहेंगे?
बिल्कुल बिल्कुल सही बात है और यही मुद्दा है और सबको शुभकामना देना चाहता हूँ इस 32वें आदिवासी सम्मेलन में और सभी भाइयों का बहुत बहुत आभार. कहीं इतने पूरे भारत देश से यहाँ इकट्ठे हुए हैं और सबसे बड़ी खूबी है कि इतना कहीं भी मेला लगता है तो कहीं ना कहीं छुटपुट घटना होती, लेकिन कहीं पर भी आपको इस प्रकार की कोई घटना नहीं दिख रही है और सब अपने भाईचारे से रह रहे हैं और जल जंगल जमीन के लिए ये हमारे दादा पुरखों का अधिकार है और उनको हम बरकरार रखना चाहते हैं. यही हमारी मांग है.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी कुठल्याच पद्धतीची एक देखील घटना होत नाही. हेच एक आदिवासीचं कल्चर आहे, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. लाखोचा जनसागर या ठिकाणी असताना देखील आज या ठिकाणी शासनाला जाग आली पाहिजे आणि आदिवासी बांधवांनी आज या ठिकाणी दाखवून दिलं, आम्ही एक आहोत. आणि भारत जे संविधानाच्या अंतर्गतमध्ये जे आदिवासींना डावललं जातं, ते संविधानाच्या अंतर्गतमध्ये काही राजकीय लोक जे आदिवासींना डावलण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी देखील आता याच्या पुढे सावधान राहावं, कारण आदिवासी हा एक आहे. जल जमीन जंगलाचे त्यांचे जे प्रश्न असतील ते देखील लवकरात लवकर शासनाने हे सोडवले पाहिजे, राजकारणाने देखील सोडवले पाहिजे. आज या ठिकाणी पळासनेर पिंपळनेर येथील पानखेडा या गावामध्ये लाखोचा जनसागर हा एक संदेश देखील देतो. D 24 तास स्पीड चॅनलच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी बघू शकतात. आज आमच्या सोबत कॅमेरामॅन असतील निलेश ढोले व जॉनी पवार यांच्या माध्यमातून आज या ठिकाणची जी आम्ही बातमी कव्हरेज केली आहे ती पूर्ण भारताच्या प्रत्येक आदिवासी बांधवांपर्यंत नक्की जाईल. कॅमेरामॅन निलेश ढोले, जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.